गणपती बाप्पांच्या स्वागताची सगळीकडेच तयारी चालू आहे आणि आज आपण ही अशी मस्त कापसाची मोदक वस्त्रमाळ तयार करणार आहोत. आणि हिला बनवण्यासाठी ना अगदी 5 ते 10 मिनिटाचा कालावधी लागतो. याची साधी सोपी अचूक पद्धत पाहणार आहोत. इथे आपण सर्वप्रथम हा मेडिकलचा जो कॉटन असतो तो घ्यायचा आहे. त्याचबरोबर एखादं चित्रकलेच्या वहीतील पेपर किंवा कार्डबोर्ड पेपर, एक 5चा कॉईन, फेविकॉल, पेन आणि कात्री एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे, बाकी काहीही लागणार नाहीये. तर मी साधारण 11 मोदक तयार करणार आहे. त्याकरता या कॉईनच्या मापाप्रमाणे बरोबर 11 ना हे असे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि मग हा गोल जो आहे तो आपल्याला कात्रीने कापून घ्यायचा आहे. कार्डबोर्ड पेपर नसेल तर मग मात्र तुम्ही घरातील कुठलाही पुठ्ठा किंवा काहीही असं घेतलं तरीही चालेल, पण वहीचं थोडंसं जाडसर जे पान असतं ते घेतलं तर अगदी उत्तम आणि पांढऱ्या रंगाचं असावं, कारण मोदक पांढऱ्या रंगाचा आहे. त्यानंतर आता इथे आपण ह्या कापसाच्या ना वाती तयार करणार आहोत. जर विकतच्या ज्या वाती मिळतात ना आपल्या साध्या वाती, त्या वापरल्या तर अगदी काम सोपं होतं. पण बघा ही अशी साधी आपल्याला हलक्या हाताने अशी वात करून घ्यायची आहे आणि फार पातळ नाही करायची, थोडीशी अशी जाडसर करायची. याची मागची पुढची दोन्ही टोकं थोडी पातळ केली तरीही चालेल. मी अशा वाती तयार करून घेतलेल्या आहेत आणि विकतचं जर वातींचं पाकिट आणलं तर तुम्हाला वाती करायचा सुद्धा त्रास नाही. आता काय करायचं, फेविकॉल घ्यायचं आणि या छोट्याशा आपण जो पेपर कटिंग करून घेतलाय ना त्यावर असा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर या तयार करून घेतलेल्या ज्या वाती आहेत ना त्या अशा लावून घ्यायच्या. आपण लहानपणी कसं सूर्य काढायचो की नाही आणि त्याला सगळ्या बाजूने किरण, त्या पद्धतीने सगळ्या बाजूने या अशा वाती लावून घ्यायच्या आहेत. मी साधारण 11 ते 12 वाती इथे लावणार आहे, पण साधारण ना 11 वातींचाच मोदक छान दिसतो. जर हवा असेल जास्तीच्या अगदी जवळजवळ तरीही चालेल, पण 11 वातींचा साधारणतः मोदक मी तयार करते. जिथे असं जागा दिसेल त्या भागामध्ये या सगळ्या अशा वाती लावून घेतलेल्या आहेत. आता मोदकाच्या आतमध्ये कसं सारण असतं की नाही, त्यासाठी पुन्हा थोडासा असा कापूस घेतला आणि ना त्याला आपण मोदकाचा आकार देणार आहोत. म्हणजे आतमध्ये आपण जसं सारण भरतो ना तसं या मोदकाच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला असं सारण भरायचंय. तुमच्याकडे जर ना तयार वाती असतील ना, म्हणजे विकत आणलेलं जरी वातींचं पाकिट असेल ना तरी अगदी झटकेपट म्हणजे 10 मिनिटांमध्येच तुमची ही वस्त्रमाळ बनवून तयार होईल. आता हे सगळ्या पाकळ्या अशा एकत्रित आणायच्या झाल्या, अगदी सोपं आहे. सगळ्या बाजूनी हे असं वर करून घ्यायचं. काही वाती बघा लहान असतात, काही मोठ्या असतात, त्यामुळे ना सगळ्या या वाती अशा एकसारख्या करून घ्यायच्या, म्हणजे मोदक दिसायला छान दिसतो. आणि मग जर का हे जास्तीचं बघा कुठे वेडीवाकडी जर अशी वात झाली असेल ना तर ती सुद्धा अशी सरळ करून घ्यायची. मस्त असं हे थोडंसं असं दाबल्यासारखं करायचं, म्हणजे ना असा मोदक छान फुगीर असा तयार होतो. बघा काय मस्त असा मोदक तयार झालाय. पण या वातींचं हे वरचं जे टोक आहे ना ते खूप जास्त आहे, त्यामुळे मी हे थोडंसं असं काढून घेतलेलं आहे आणि मग चांगलं याला पीळ देऊन घेतला. बघा मस्त आपलं मोदक बनवून तयार झालेला आहे. हा अगदी खरा मोदक असावा तसा आपला मोदक तयार आहे.
याला आपण थोडंसं ना केशरयुक्त अष्टगंध जे आहे माझ्याकडे ते लावून घ्यायचं किंवा कुंकवाचं बोट काहीतरी लावा की जेणेकरून दिसायला ते छान दिसेल. आपले हे असा मोदक बनवून तयार झालेला आहे. मी याच पद्धतीने ना बाकीचे सुद्धा मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर साधारण 11 किंवा 21 मोदकांची कंठी आपण बनवायची आहे. आता हे माझ्याकडे आता नुकताच फ्रेंडशिप डे झाला आणि त्या दरम्यान मुलांनी आणलेलं हे फ्रेंडशिप बँडचं जे रिबन आहे तेच मी इथे घेतलेलं आहे. जर नसेल तर असं एखादं रिबन तुम्ही एखाद मीटर आणू शकता. आता आपल्याला या रिबनच्या मध्यभागी ना थोडंसं स्टेपलर मारून घ्यायचं आहे किंवा मग या फेविकॉलने चिकटून घेतलं तरीही चालेल, पण स्टेपलरने ना काम अगदी आपलं सोपं होतं की जेणेकरून आपल्याला या मोदकांची कंठी बनवायची ना तसा कंठीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. आता याला थोडंसं फेविकॉल लावायचं. अगदी कोणीही लहान मुलं सुद्धा करू शकतात किंवा घरात एखादं जर वयोवृद्ध कोणी असेल ना तरी सुद्धा ते सुद्धा हे असं मोदकाची कंठी बाप्पाला तयार करू शकतात. किंवा या पद्धतीने जरी रिबनला नाही फेविकॉल लावला आणि मोदकाच्या असं तळाशी लावला आणि ते मोदक यावर जाऊन चिकटवलं ना तरी सुद्धा आपलं मस्त हे मोदकाची कंठी बनवून तयार होईल. बघा अगदी भराभर तयार होते, म्हणजे मोजून तुम्ही म्हणाल ना तर 10 मिनिटाच्या आतच आपली ही कंठी तयार होते. फक्त मोदक जेव्हा चिकटवतो ना त्यावेळेस अंतर मात्र समान घ्यायचं, म्हणजे ते वर खाली दिसणार नाही आणि दिसायला मात्र छान दिसेल. तुम्हाला ही मोदकांची वस्त्रमाळ तयार करण्याची कल्पना कशी वाटली? बरं, यापूर्वी कधी तुम्ही मोदकांची वस्त्रमाळ पाहिली होती का? आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही सुद्धा या गणपती उत्सवामध्ये ही अशी झटपट तयार होणारी मोदकांची वस्त्रमाळ गणपती बाप्पाला नक्की अर्पण करा. मी खात्रीने सांगते, गणपती बाप्पा नक्की खुश होतील आणि तुम्हाला छान आशीर्वाद देतील. तुम्हाला ही आजची मोदकांची वस्त्रमाळेची कल्पना आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.